नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण जास्वंदीच्या फुलांचा हार कसा करायचा ते पाहणार. गणपतीसाठी हार करण्यासाठी मी इथे धागा घेतलेला आहे. हा 2 पदरी धागा आहे, पूर्ण मिळून 4 पदरी आहे. दोन बाजूनी दोन दोन पदर आलेले आहेत आणि जाडा धागा घ्यायचा आहे. जाड्या धाग्याने हार खूप सुंदर येतो आणि घट्ट राहतो. आणि जास्वंदीच्या फुलांचा हार इथे करणार आहे मी. असा लांब करून घेतलेला आहे. जितकी मोठी आपली गणपतीची मूर्ती असेल तेवढा मोठा हार करायला घ्यायचा आहे. आता एक एक फूल याच्यामध्ये घालून घेते मी. ज्याप्रमाणे आपण शेवंतीची वेणी करत असतो तसाच हा हार करायचा आहे. एक धागा मी जास्तीचा याला बांधून घेतलेला आहे आणि घट्ट ओढायचा आहे. याच्यावरून मी हा धागा काढलेला आहे. दुर्वा पण आपल्याला याच्यामध्ये घालता येतो. इथे वेगवेगळ्या प्रकारची पण फुलं आपण घालू शकतो. हा पूर्ण हार झाला की खूप सुंदर दिसतो. इथे काही फुलं उमललेली आहे जास्वंदीची आणि काही काही उमलायची आहे.
ज्यावेळी भरपूर फुलं असतात जास्वंदीची त्यावेळी असा भरगच्च फुलांनी हार केलेला खूप सुंदर दिसतो. आणि हा धागा ओढत असताना फुलांच्या पाकळ्या याच्यामध्ये दबू द्यायच्या नाही आणि हा धागा घट्ट ओढायचा आहे. याच्यामध्ये सगळ्या प्रकारची फुलं घातलेली आहेत मी. अशा पद्धतीने छान हार तयार झालेला आहे. आता याला मी इथे जो धागा खुर्चीच्या पायामध्ये अटकून घेतलेला होता तो काढून घेते.
आणि इथे एक गाठ पाडलेली आहे मी. आणि या बाजूने जो धागा आहे इथे पण याला एक जास्तीचा धागा बांधून घ्यायचा, म्हणजे गणपतीच्या गळ्यामध्ये घालायला आपल्याला जेवढा मोठा करायचा असेल तेवढा आपण करू शकतो. हा असा छान हार तयार झालेला आहे. शेवंतीची वेणी जशी असते हा अशा पद्धतीने छान जास्वंदीच्या फुलांचा हार तयार झालेला आहे. असा सुंदर शेवंतीच्या वेणीसारखा हार तयार झालेला आहे. माझा हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.